पोलीस स्टेशन वसमत शहर येथे रोजी आगामी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संबंधाने वसमत शहरात निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी याकरिता माननीय जिल्हा पोलीस अधिक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नगर परिषदची निवडणूक शांततेत संपन्न व्हावी यासाठी या बैठकीचे आयोजन करून नागरिकांना पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी व पाच जणांपेक्षा जास्त लोक जर विनाकारण फिरत असतील तर त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितले. शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेवक उमेदवार, सर्व पत्रकार बांधव, व्यापारी व प्रतिष्ठित नागरिक या शांतता समितीच्या बैठकीकरिता हजर होते. पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, शहर पोलीस स्टेशन वसमत यांच्या वतीने ही बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
निवडणूक अ, नगरपालिका, स्थानिक नगरपालिका निवडणुकाच्या अ, मा- वातावरण सुरू आहे आणि आपल्या डिसेंबरमध्ये मतदान आणि मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने आता आचारसंहिता लागू असून अ, अ, सध्या आचारसंहिता भंग होऊ नये आणि निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात निवडणुका पार पाडाव्यात यासाठी आम्ही अ, नागरिकांशी, राजकीय पक्षांशी, पत्रकारांशी आणि समाजातील सर्व घटकांशी संपर्क साधून त्यांचं काही अ, त्यांना त्रास असेल किंवा त्यांच्या काही सूचना असतील तर त्या अनुषंगाने नियोजन करण्याचा अ, प्रयत्न करत आहोत. यामध्ये आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेल्या आहेत. आम्ही अ, प- पाहिजे फरारी, समन्स वॉरंट, त्याचबरोबर अ, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई या सर्व आमचे नियोजन सुरू आहे. परंतु याच्यामध्ये जनतेचं सुद्धा सहकार्य असणं आवश्यक आहे. जनतेला निर्भयपणे निवडणुका लढता भाग घेता यावा किंवा मत मतदान करता यावं यासाठी अ, जे काही करणं आवश्यक ते आम्ही यासाठीच बैठक घेत आहोत.
सर, कुठले कोणते कोणकोणते पथक या ठिकाणी निर्माण केले?
आता याच्यामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स, त्याच्यानंतर flying squads, video surveillance team आणि पोलीस सेक्टर पेट्रोलिंग यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अ, रात्री दहा नंतर अ, जमावबंदी, पाच पेक्षा जास्त लोक जे राहत विनाकारण फिरत असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि याद्वारे आम्ही देखील आवाहन करत आहोत की पाच अ, पेक्षा जास्त लोकांनी रात्री विनाकारण जमा होऊ नये, कारण त्यामुळे अफवा पसरतात आणि अफवा पसरल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आपापल्या ठिकाणी सर्वांनी अ, शांततेत अ, राहावं, जमाव जमू नये.
Thank you.